Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shripad Shri वल्लभांचे मधुर संदेश घरोघरी पोहोचण्यासाठी आत्ताच सर्वांनी हा संदेश शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांच्या कानावर श्रीपाद प्रभूंचे संदेश पडतील. ही सेवा श्रीपाद श्री वल्लभांच्या संकल्पनेनेच होत आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी ताकद या मंत्रामध्ये आहे. तुमचे परम भाग्य म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नका, जमल्यास पूर्णपणे ऐका. श्रीपाद प्रभूंच्या बाललीला. श्रीपाद आता एक वर्षाचे झाले होते. ते आठ दहा महिन्यांचे असताना आजोबा बापन्ना आर्यांबरोबर पंडित परिषदेत जात असत. आजोबा आपल्या नातवाला बरोबर घेऊन जात. नरसवादी आपल्या घरी राजगिऱ्याचे पीक काढीत. राजगिऱ्याची भाजी अत्यंत रुचकर असे. गावातील लोक नरसवादींना ती भाजी देण्याची विनंती करीत, परंतु ते ती भाजी कोणालाच देत नसत. कोणाकडून काही विशेष काम करून घ्यायचे असल्यास त्याला ती ते भाजी देत व इच्छित काम करून घेत. श्रीपादांनी एकदा आपल्या आईस राजगिऱ्याची भाजी करण्यास सांगितले. ती भाजीसुद्धा नरसवादींच्या घरचीच त्यांना हवी होती, परंतु हे काम कठीण होते. श्रीपाद लहान असतानाच स्वइच्छेने चालत नरसवादींच्या घरी जात असत. त्यांच्या घरी शास्त्राविषयी चर्चा करीत, तसेच चित्रविचित्र लीला करीत. पिठिकापुरात एक महापंडिताचा मृत्यू झाला होता. त्या पंडिताचा प्रेत आत्मा श्रीपादांकडून विचित्र कार्य करून घेत आहे. या बालकास योग्य ते उपचार न करता बापन्ना आर्य व राजशर्मा हे दोघे या बालकास दत्त अवतारी समजत आहेत, असे नरसवादींनी सर्वांना सांगितले. पिठिकापूर हे पदगया क्षेत्र असून पितृदेवांचे प्राधान्य स्थान आहे. विंगत आत्म्याशी संपर्क साधून संभाषण करण्याचे सामर्थ्य असलेले तत्ववेत्ते तेथे राहत असत. श्रीपादांच्या शरीरात कोणत्या तरी महापंडिताचा आत्मा वास करीत आहे आणि त्यांच्याकडून अगम्य अशा लीला करवून घेत आहे, अशी धारणा पीठिकापुरममध्ये दृढ होत होती. तिरुमलदास पुढे म्हणाले, मी मलयाद्रीपुरमहून पीठिकापुरम येथे आलो तेव्हा श्री बापन्ना आर्य आणि राजा शर्मा यांचा घरचा रजक होतो. नरसवादींच्या घरचा जो रजक होता तो वृद्ध अवस्थेने मरण पावला होता. त्या रजकाचा मुलगा वायसपूर अग्रहार तेथे निघून गेला होता. त्यामुळे त्याच्या घरचे रजकाचे काम मला मिळाले होते. मी लहानपणापासून बाप्पांना आर्यलूच्या सहवासात असल्याने माझ्यातील सतप्रवृत्ती जागृत झाली होती व अध्यात्माची ज्योत प्रज्वलित झाली होती. ज्या दिवशी मी नरस्वाधींना पाहत असे त्या दिवशी मला पोटाचा विकार होऊन अन्नग्रहण न करण्याइतकी माझी दीन अवस्था होई. नरस्वाधींचे कपडे मी स्वतः न धुता माझा मुलगा रविदास ते धुत असे. सात्विक प्रवृत्तीच्या लोकांचेच कपडे मी धुत असे. नरस्वाधींनी कपडे मी स्वतः न धुता ते माझा मोठा मुलगा रविदास धुतो. ही वार्ता त्यांच्या कानी गेली. त्यांचे कपडे मी स्वतः धुवावे अशी त्यांनी आज्ञा केली. ती आज्ञा मानून मी नरस्वाधींचे कपडे स्वतः धुवू लागलो. मी कपडे धुत असताना श्रीपादांचे नामस्मरण करत असे. मी धुतलेले कपडे घेऊन रविदास नरस्वाधींकडे गेलो. मी धुतलेले कपडे जेव्हा सगळ्यांनी घातले तेव्हा कोणालाच काही झाले नाही. परंतु नरस्वाधींनी ज्यावेळी ते कपडे घातले तेव्हा त्यांना त्यांच्या अंगावर विंचू गोम सरपडत असल्यासारखे वाटले. त्या कपड्यांमध्ये त्यांचे शरीर अग्नीवर ठेवल्याप्रमाणे पोळू लागले. नरस्वाधींनी मला बोलावले व ते रागाने म्हणाले, कोणत्या तरी शूद्र विद्येचा मंत्राचा प्रयोग मी कपड्यांवर केला आहे. त्या अपराधाबद्दल त्यांनी माझी न्यायाधीशाकडे तक्रार केली. परंतु चतुर न्यायाधीशांनी मला निर्दोष जाहीर करून सोडून दिले. मी आनंदात घरी आलो. थोड्याच वेळात श्रीपाद प्रभू एका सोळा वर्षाच्या युवकाच्या रूपात आमच्या घरी आले. श्रीपाद प्रभू वाटेत त्या रूपात घेऊन भक्ताला दर्शन देत असत. मी आश्चर्याने म्हणालो, महाराज, आपण उत्तम अशा ब्राह्मण कुलामध्ये जन्मलेले आहात, तेव्हा आमच्यासारख्या रजकाच्या वस्तीत येणे काही योग्य नाही. तेव्हा प्रभू म्हणाले, नरस्वाधिनींसारखे पापाचे गाठोडे डोकावर वाहणारे ब्राह्मण खरे तर रजकापेक्षा कमी दर्जाचे असतात, परंतु तुझ्यासारखे ब्राह्मणाची ओढ असलेले रजक त्यांच्यापेक्षा श्रेष्ठच असतात. श्रीपादांचे ते शब्द ऐकून मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो आणि ढसाढसा रडलो. श्रीपाद प्रभूंनी माझ्याकडे अमृत दृष्टीने पाहिले व आपल्या दिव्य हातांचा स्पर्श करून मला उठवले. नंतर त्यांनी आपला उजवा हात माझ्या शिरावर ठेवला आणि त्या क्षणी मला पूर्वीचे जन्म आठवले. माझ्यातील योग शक्तींना चालना मिळाली. कुंडलिनी शक्तीसुद्धा जागृत झाल्याचा अनुभव येऊ लागला. श्रीपाद प्रभू हळूहळू पावले टाकीत अंतर्धान पावले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या आईजवळ राजगिऱ्याची भाजी करून देण्याचा हट्ट केला. त्यांना नरसवाधिनीच्या घरातील भाजी हवी होती, परंतु ती गोष्ट अशक्य वाटत होती. यावेळी बापन्ना आर्य म्हणाले, श्रीपादा, उद्या सकाळी मी तुला नरसवाधिनीच्या घरी घेऊन जातो. तू स्वतः त्यांना राजगिऱ्याची भाजी देण्याची विनंती कर.
परंतु जर त्यांनी ती भाजी देण्यास नकार दिला तर त्या भाजीसाठी पुन्हा कधी हट्ट करू नकोस. दुसऱ्या दिवशी बापण्णा आर्य बाळक श्रीपादाला घेऊन नरसवाधींकडे गेले. त्यांच्या घरी जाताना बापण्णा आर्य श्रीपादांना म्हणाले, श्रीपादा, मोठ्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. नरसवाधींनी बाहेर ओसरीवर बसले होते. त्यांची लांब शिखा पाठीवर रुळत होती. ती नरसवाधींना अत्यंत प्रिय होती. श्रीपादांनी नरसवाधींकडे बघितले व दोन हात जोडून त्यांना नमस्कार केला. श्रीपादांची तीक्ष्ण नजर नरसवाधिनीच्या पाटणीवर विसावलेल्या शिखेवर पडली आणि काय आश्चर्य, ती आपोआप गळून खाली पडली. ती पाहून नरसवाधींनी अगदी गोंधळून गेले. यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, नरसवाधींनी आजोबांची अत्यंत प्रिय असलेली शिखा गळून पडली. आता त्यांच्याकडे राजगिऱ्याची भाजी मागणे योग्य होईल काय? चला आपण घरी जाऊ. श्रीपादांनी राजगिऱ्याची भाजी पुन्हा कधी विचारली नाही. श्रीपादांच्या नमस्कारामुळे झालेले नुकसान नरसवाधिनींच्या लक्षात आले. ते ध्यानात बसले असता त्यांच्या शरीरातून त्यांच्यासारखेच दिसणारे एक तेजोवलय बाहेर पडले. नरसवाधींनी ते तेजोवलयास विचारले, तू कोण, कोठे चाललास? त्या तेजपुंज नरसवाधिनीसारखे दिसणाऱ्या आकृतीने उत्तर दिले, मी तुझ्यात राहणारे पुण्य शरीर आहे. तू आत्तापर्यंत कितीतरी वेद पठण केले आहेस, स्वयंभू दत्तात्रेयाची आराधना केलीस, परंतु साक्षात श्री दत्तात्रेयाचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचा अपमान केलास. तुला तुझ्या शिखेवर, राजगिरेच्या भाजीवर असलेले प्रेम, आसक्तीच्या एक लक्षास प्रेम जरी श्रीपादांच्या विषयी असते तर तुझ्या जन्माचे सार्थक झाले असते. परंतु मोहपाशाने स्वतःच बांधून घेऊन मोक्षाची एक दिव्य संधी घालवलीस. तू लवकरच दरिद्र होशील. ते दरिद्राचे हरण करण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी तुला तुला शाकदान मागितले होते. त्यांना जर तू ते दान दिले असतेस तर तुला आता येणारे दारिद्र्य न येता उत्तम ऐश्वर्य प्राप्त झाले असते. तू स्वतः आपल्या हाताने ही संधी दडवलीस. श्रीपाद प्रभू करुणेचे सागर आहे. हा अवतार संपल्यावर ते दुसरा नृसिंह सरस्वती नावाने अवतार ग्रहण करतील. त्यावेळी तू एक दारिद्र्य ब्राह्मणाच्या रूपात जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा तू घरी राजगिऱ्याची भाजी पिकवशील. त्यावेळी योग्य समय पाहून मी पुन्हा तुझ्या शरीरात प्रवेश करीन. त्यावेळी श्रीपाद प्रभू तुझ्या घरी भिक्षेसाठी येतील. तू प्रेमाने वाढविलेली भिक्षा घेऊन तुला ते ऐश्वर्य प्रदान करतील. सध्या मात्र मी तुझे शरीर सोडून जात आहे. श्रीपाद प्रभूंनी केलेला नमस्कार तुला नव्हता, तर तुझ्यातील पुण्य स्वरूपात वास्तव्य करणाऱ्या मला होता.
त्यांनी मला तुला सोडून देऊन त्यांच्या रूपात लीन होण्याची आज्ञा केली होती. त्यानुसार मी श्रीपादांच्या स्वरूपात लीन होण्यास जात आहे. आता तुझ्या शरीरात केवळ पापपुरुष उरला आहे, असे बोलून तो पुण्य आत्मा श्रीपादांमध्ये विलीन झाला. कालांतराने नरस्वाधिनींची प्रकृती क्षीण होत गेली. लोक त्यांच्या शब्दाचा निरादर करू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर विसरणारे विद्वत्तेचे तेज लोपत पावले. त्याचवेळी पीठिकापुरात विषूची म्हणजेच कॉलरची साथ पसरली. यात अनेक जण ग्रामवासी या रोगास बळी पडले. दूषित पाण्यामुळे हा रोग बळावत असल्याचा निष्कर्ष गावातील वैद्यांनी काढला. भयभीत झालेल्या ग्रामवासियांनी या महामारीच्या रोगावर शास्त्रीय रीतीने निर्मूलन पद्धती काढावी अशी प्रार्थना श्री बापन्ना आर्यांना केली. श्री बापन्ना आर्यांनी आपल्या अंतर्दृष्टीने जाणले की महामारी जलदोषाने झालेली नसून वायुमंडळ कुलुषित झाल्याने झाली आहे. परंतु बापन्ना आर्याचे हे मत गावातील वैद्यांना पटले नाही. ग्रामस्थांनी ग्रामदेवतेस पशुबळी देऊन तांत्रिकाकडून विविध प्रकारच्या पूजा महामारीच्या निर्मूलनासाठी केल्या. पशुचा बळी दिल्याने त्यांच्यातील प्राणशक्ती बळजबरीने बाहेर काढली जाते व तिला मंत्र उच्चाराने वश करून घेतात. प्राणशक्तीस वृद्धिंगत करण्यासाठी योगाच्या प्रक्रिया किंवा सात्विक आराधनेचा अवलंब करणे अधिक योग्य आहे, असेही श्री बापन्ना आर्याचे मत होते. त्यांनी ग्रामवासियांना असे सुचविले. परंतु अंधश्रद्धेने त्यांनी पशुबळी देण्याचे थांबवले नाही. गावातील काही मंडळींनी पशुबळीचा विषय श्रीपाद प्रभूंकडे काढला. त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, ग्रामदेवतेस विनंती केली आहे की तिने पशुबळीचा स्वीकार करू नये. श्रीपादांच्या आज्ञेनुसार ग्रामदेवता समुद्र स्नान करण्यास गेली आहे. आता दूध उतू घालून देवतेस नैवेद्य अर्पण केल्यास या रोगराईपासून तुमची सुटका होईल. कलिकेचे रूप धारण केलेली ग्रामदेवता शांत होईल. ही वार्ता गावातील सर्व लोकांना कळविण्यासाठी एका चर्मकास बोलवून चर्मवाद्यावर दवंडी पिटविण्यास सांगितले. दवंडी कोणी पिटायची असे विचारल्यावर श्रीपाद म्हणाले, विषुई रोगाने ग्रस्त वेकय्या याने दवंडी पिटावी असा माझा निरोप त्यास सांगा. ते सर्व ग्रामवासी वेकय्याजवळ गेले. तो मरणासन्न होता. त्याला हा निरोप देताच तो मूर्छित पडला. एका घटकेनंतर जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो पूर्णपणे बरा झाला होता. ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण पीठापुरममध्ये चर्चेचा विषय झाली. वेक्कय्याने गावात फिरून चोहीकडे दवंडी पिटवली. बापन्ना आर्य आपल्या सेवकास पाण्याने भरलेले एक मोठे भांडे त्यांच्यासमोर आणून ठेवण्यास सांगितले.
वायुमंडळातील विषारी किटाणूंचा नाश करण्यासाठी योग्य त्या मंत्राचे साधन केले आणि तत्काळ हवेतील विषारी किटाणू पाण्यात टप टप येऊन पडले. अशा प्रकारे वायुमंडळ शुद्ध झाले आणि महामारी रोगाचे निर्मूलन झाले. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही खूप भाग्यवान आहात म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादचरणी प्रार्थना.